नभात तारकावली सुरम्य निर्मला, सुरम्य ती हुनी किती, सुरम्य ती हुनी किती दिसे प्रभू मला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. यशया संदेष्टाच्या पुस्तकात 53व्या अध्यायातील दुसऱ्या वचनामध्ये असे लिहिले आहे, कारण तो त्याच पुढे रोप्यासारखा, वृक्षभूमीतील अंकुरासारखा वाढला. त्याला रूप नव्हते, त्याला शोभा नव्हती, त्याच्याकडे पाहिले तर त्याच्यावर मन बसेल असे त्याच्या ठाई सौंदर्य नव्हते. वधस्तंभावर खेळलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताकडे पाहिल्यास त्याच्यावर मन बसेल असे त्याच्या ठाई सौंदर्य नव्हते. लाखात मोहरा असलेल्या ख्रिस्ताच्या ठाई सौंदर्य का नव्हते बरे? आपण अपघातात जखमी झालेल्या किंवा जमावाकडून मारहाण झालेल्या व्यक्तीला कधी पाहिले आहे का? आपल्याला त्याच्या जखमी व रक्तबंबाळ शरीराकडे बघवत नाही. निर्दोष व निष्कलंक असलेल्या ख्रिस्ताला अन्याय्य पद्धतीने दोषी ठरवीत मृत्यूदंड ठोठाविण्यात आला होता. संपूर्ण जगात आपल्या क्रूरतेसाठी कुप्रसिद्ध असलेल्या रोमी शिपायांनी त्याला चापकाचे फटके मारले, त्याच्या डोक्यात काट्यांचा मुकुट रुतविला, त्याचे दाढीचे केस ओढले, चपराका मारल्या. इतकेच नव्हे तर त्याच्या तोंडावर थुंकले देखील. या सर्व हिंसक वागणुकीने त्याचे रूप विरूप झाले होते. वधस्तंभावर खेळलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताचे हे बाह्यरूप पाहणाऱ्यास तो नक्कीच विरूप दिसला, परंतु ज्या प्रत्येकाने त्याच्या आत डोकावून पाहिले त्यांना त्याचे अलौकिक सौंदर्य पाहायला मिळाले. तो शरीराने यातना आणि वेदना, मनाने दुःख आणि अपमान सहन करीत असताना देखील त्याच्या अंतःकरणात मानवाबद्दल आपुलकी व प्रीतीच होती. म्हणूनच त्याला छळणाऱ्या सर्व लोकांसाठी त्याने बापाकडे विनंती केली, हे बापा, त्यांना क्षमा कर, कारण ते काय करीतात हे त्यांना समजत नाही. हेच तर जगाच्या तारणाऱ्याचं खरं सौंदर्य आहे. तो प्रीतिपूर्ण आहे म्हणून अपराधी मनुष्याचा नाश होऊ नये याकरिता त्याच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून त्याने वधस्तंभावर मरण स्वीकारले व पित्याकडे मध्यस्थी केली. त्याचे ते आंतरिक सौंदर्य आजही तसेच कायम आहे. तुम्ही ते जाणून त्याला शरण याल, त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवाल तर तुम्हीही ह्या सौंदर्याचा अनुभव घेऊ शकाल. तो आजही आपल्यासाठी पित्याकडे मध्यस्थी करण्यास तत्पर आहे. तो म्हणतो, हे बापा, त्यांना क्षमा कर. ते सौंदर्य पाहण्यास परमेश्वर आपणास कृपा पुरवो. धन्यवाद.
प्रभावयुक्त सौम्यता.